परभणी शहरातील रस्त्यावर वाढलेल्या खड्ड्यांमुळे वाहन चालकांना अडचणींना सामोरं जावं लागतं, परंतु संबंधित यंत्रणा या खड्ड्याच्या दुरुस्तीकडे दुर्लक्ष करत आहे. त्यामुळे आता वाहतूक शाखा पुढे आली असून वाहतूक शाखेने शहरातील अपघाताला कारणीभूत होणाऱ्या खड्डे बुजवण्याची सुरुवात केली आहे. वाहतूक शाखेच्या कर्मचाऱ्यांनी हे काम हाती घेतलं असून ठिकठिकाणचे खड्डे बुजवले जात आहेत. त्यामुळे वाहन चालकांना थोडाफार का होईना दिलासा मिळणार आहे.
सध्या परभणी शहरात अ, खूप मोठ्या प्रमाणात खड्डे झालेले असल्याने आम्ही रस्ता सुरक्षा अभियानमध्ये लायन्स क्लबच्या मदतीने आणि काही नागरिकांच्या मदतीने सध्या वसमत रोड येथील शहरातील खड्डे बुजवण्याचे काम आम्ही शहर वाहतूक शाखेच्या वतीने करीत आहोत. त्यात आम्हाला लायन्स क्लबच्या टीमने सहकार्य केलेले आहे. तसेच अ, संबंधित कॉन्ट्रॅक्टर यांनी आम्हाला हॉटमिक्ससुद्धा उपलब्ध करून दिलेला आहे. त्या माध्यमातून आम्ही परभणी शहरातील खड्डे बुजवण्याचा प्रयत्न करीत आहोत, जे की नागरिकांना वाहतुकीच्या वेळेस अडथळे येऊ नयेत आणि त्यांनी त्यांचा प्रवास अ, आनंदाने करावा या दृष्टीने आम्ही हे रस्ता सुरक्षा आणि अभियानामध्ये हे कारवाई करीत आहोत.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी Aboli Joshi, D L P news, Parbhani.